बुद्धाचा गजर तथागताचा घ्या घ्या प्रसाद. पुष्प फुलाचं ताट हाती, पुष्प फुलाचं ताट, बुद्ध विहारी झाली दाट ग, घ्या घ्या प्रसाद. बुद्ध विहारी झाली दाट ग, घ्या घ्या प्रसाद. बुद्धाचा गजर तथागताचा घ्या घ्या प्रसाद. हाती पुष्प फुलांच्या माला घालू भगवंताच्या गळा ग, घ्या घ्या प्रसाद. घालू भगवंताच्या गळा ग, घ्या घ्या प्रसाद. बुद्धाचा गजर तथागताचा घ्या घ्या प्रसाद. बुद्धाचा गजर तथागताचा घ्या घ्या प्रसाद. ची वाटी हाती प्रसादाची वाटी, बुद्ध विहारी झाली दाटी ग, घ्या घ्या प्रसाद. बुद्ध विहारी झाली दाटी ग, घ्या घ्या प्रसाद. बुद्धाचा गजर तथागताचा घ्या घ्या प्रसाद. हाती पंचशिलेचं पाणी, हाती पंचशिलेचं पाणी, तथागत बसले होते ध्यानी ग, घ्या घ्या प्रसाद. तथागत बसले होते ध्यानी ग, घ्या घ्या प्रसाद. तथागताचा घ्या घ्या प्रसाद. बुद्ध विहारी करावयन, बुद्ध विहारी करावयन, होते जीवनाचं सोनं ग, घ्या घ्या प्रसाद. होते जीवनाचं सोनं ग, घ्या घ्या प्रसाद. बुद्धाचा गजर तथागताचा घ्या घ्या प्रसाद. गजर तथागताचा घ्या घ्या प्रसाद. बुद्ध भगवान की जय, भीम भगवान की जय, महात्मा ज्योतिबा फुले की जय.